महाड तालुक्यातील वरंधा घाटात माझेरी गावाच्या वळणाजवळ आज अकरा वाजण्याच्या सुमारास पिकअप पलटी होऊन अपघात झाला आहे. या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून एक महिला गंभीर तर काही जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमी झालेले सर्व प्रवासी जालन्याहून महाड येथे रमाबाई जयंतीसाठी आले होते. महाड चवदार तळे येथे आज सकाळी दर्शन घेऊन पुन्हा जालन्याकडे जात असताना वरंधा घाटात अपघात झाला. या पिकअप गाडीमध्ये सतरा ते अठरा प्रवासी होते. यापैकी दोन पुरुष तर इतर महिला सर्व महिला होत्या. पिकअप गाडीमध्ये जास्त प्रवासी असल्याकारणाने मोठ्या वळणावर आले असता पिकअप गाडी पलटी झाल्याचे समजते. घटनास्थळी प्राथमिक आरोग्य केंद्र वरद एकशे दोन ॲम्ब्युलन्स चालक अशोक जाधव यांनी अवघ्या काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स अपघातस्थळी पोहोचवली असून डॉक्टर श्रद्धा सुर्वे यांनी सर्व जखमींची तपासणी करून जखमींना अधिक उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय महाड येथे हलवण्यात आले आहे. मात्र पोलीस प्रशासनाला या अपघाताची माहिती मिळाली नसल्याचे समजते.
जालन्याहून येत होतो, रमाबाई जयंती होती, त्याच्यामुळं आम्ही सगळे पिकअपमध्ये तिकडून गावी आलो होतो इकडं. रमाबाई जयंती झाली, त्याच्यामुळं आम्ही चाललो वरण गावामधून, तर जाता जाता तिथं समोर घाटामध्ये आमची गाडी पलटी झाली.
घाटामध्ये ॲक्सिडेंट झाला. तुमच्याकडे गाडी कुठली होती?
पिकअप होतं.
पिकअप होती. ठीक आहे.